तर नमस्कार, Digital Kesariमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वात महत्त्वाची बातमी आहे की जम्मू काश्मीरच्या Pehalgam परिसरामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जो हल्ला घडला होता, अमानवीय दहशतवादी हल्ला घडला होता, त्या हल्ल्यानंतर अखेर आज भारतीय सुरक्षा यंत्रणांना मोठं यश त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. Pehalgam हल्ल्याशी थेट संबंधित असलेले तीन आतंकवादी ठार करण्यात आलेले आहेत. ही कारवाई Operation Mahadev या विशेष मोहिमेअंतर्गत पार पडली असून सुरक्षा यंत्रणांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हे ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलेलं. तर ऑपरेशन काय होतं आणि काय आहे तर आपण पाहूयात. गेल्या काही दिवसापासून श्रीनगर जवळील लिदवास या परिसरामध्ये लष्कर आणि एन आय ए यांना संशयास्पद हालचालीची माहिती मिळालेली होती. यावरून भारतीय लष्करांना Operation Mahadev त्या ठिकाणी सुरू केलं आणि आज सकाळी ही कारवाई यशस्वी झाली. ही मोहीम श्रावण महिन्यात पार पडली आणि सैनिकांनी ऑपरेशन दरम्यान जय भोलेनाथ अशा घोषणा दिल्या. त्यामुळे या ऑपरेशनला महादेव हे कोडनाम कोडनेम देण्यात आलं होतं. तर हे दहशतवादी कोण आहेत आपण पाहूयात. तर अबू हाजमा जो यामधला एक दहशतवादी आहे, तो पाकिस्तानातील लष्कर ए तोयबाचा प्रशिक्ष प्रशिक्षित आतंकवादी आहे. Pehalgam हल्ल्यात हा मुख्य हल्लेखोर होता. त्याने पूर्वी एल ओ सी पार करून अनेक वेळा भारतात घुसखोरी केलेली होती. तर तर पाकिस्तानातील लष्कर ए तोयबाचा प्रशिक्षित आतंकवादी होता. यासीर I I D Yasir नावाचा एक आतंकवादी होता. तो I E D bomb बनवणारा तज्ज्ञ होता. टी आर एफ म्हणजे the resistance front या गटाशी त्याचा संबंध होता. स्थानिक स्लीपर सेलशी देखील त्याचा संबंध होता. तर तिसरा जो आतंकवादी होता मुसा फौजी उर्फ सुलेमान शहा हा आतंकवादी होता आणि तो जो होता Pehalgam हल्ल्याचा मास्टर माइंड होता आणि एल ई टीचा सिनियर कमांडर होता. एन आय एच्या वॉन्टेड लिस्टमध्ये त्याचं नाव होतं. त्याचं नाव असताना हा हल्ला घडल्यानंतर या तिन्ही आतंकवाद्यांना त्या ठिकाणी आपल्या भारतीय लष्करानं ठार केलेलं आहे. तर Pehalgam हल्ल्याची पार्श्वभूमी काय आहे? बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Pehalgamमध्ये सव्वीस पर्यटकांवर पर्यटकांवरती गोळीबार करण्यात आला आणि ही घटना देशभरात संतापाचा विषय ठरलेली होती. T R F the resistance front या पाक पुरस्कृत दहशतवादी गटाने या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती, परंतु त्यांनी त्यानंतरनं पलटी मारली. पण तपास यंत्रणांनी सखोल छाननी केल्यानंतर स्पष्ट झालं की या हल्ल्यामागे एल ई टी आणि I S आयचं थेट नियोजन होतं. त्याच हल्ल्याचा बदला म्हणून Operation Mahadev त्या ठिकाणी राबविण्यात आलं. या ऑपरेशनमध्ये भारतीय लष्कराला सक्सेस मिळाली आहे. तर ऑपरेशन दरम्यान घडलं काय?
तर भारतीय लष्कर आणि सीआरपीएफ आणि जम्मू काश्मीर पोलीस यांच्या संयुक्त कारवाईत लिदवास जंगल परिसर त्या ठिकाणी आज सकाळी सील करण्यात आलं होतं आणि हा परिसर सील केल्यानंतर सकाळी साडेसहा वाजता गोळीबार सुरू झाला आणि दीड तासाच्या ऑपरेशन नंतर सर्व दहशतवादी त्या ठिकाणी ठार करण्यात आले. हे दहशतवादी जे होते, तीन दहशतवादी जे पहलगाम हल्ल्याचे, ते त्या ठिकाणी ठार करण्यात आले आणि घटनास्थळावरून अत्याधुनिक हत्यारं, वायरलेस सेट, स्फोटके आणि पाकिस्तानी चलन सुद्धा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलं. एन आय ए आणि सरकारची त्या ठिकाणी प्रतिक्रिया प्रतिक्रिया काय आहे? तर राष्ट्रीय तपास संस्था एन आय एने स्पष्ट केलं की ठार करण्यात आलेले हे तिन्ही दहशतवादी पहलगाम हल्ल्याचे मुख्य सूत्रधार होते. त्यामुळे देशातल्या नागरिकांचा लष्करावरील विश्वास आता अधिक दृढ झाला आहे, असं राष्ट्रीय तपास यंत्रणाचं मत आहे. त्यानंतरनं केंद्राचे गृहमंत्री अमित शाह यांनी कारवाईबद्दल सुरक्षा दलाचं अभिनंदन केलंय. त्यांनी ट्विट केलं आहे. त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं आहे की दहशतवाद्यांचा प्रत्येक हल्ला लक्षात ठेवला जातो आणि त्याचं उत्तर ठोकत देण्यात येतं. Operation Mahadev हे त्याचं एक ताजं उदाहरण आहे, असं अमित शाह यांनी ट्विट केलेलं आहे. या हल्ल्यानंतर देशभरात आनंद आणि समाधानाचं वातावरण आहे. भारतीय लष्कराचं त्या ठिकाणी कौतुक होत असून सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येत आहेत. तर पुढ येणाऱ्या सगळ्या पुढच्या अपडेटसाठी Digital Kesariला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवरती देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.